नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्टँडर्ड 8चा Practice set 16.1 बघणार आहोत. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे, find the volume of a box if its length, breadth and height are 20 centimetre, 10.5 centimetre and 8 centimetre respectively. तर आपल्याला त्याचा व्हॉल्यूम फाइंड आउट करायचा आहे. तर आता एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय काय दिलं आहे ते आपण काय करूया, राईट करून घेऊया. फर्स्ट आहे the length of a box equals to 20 centimeter. Its breadth, त्याला आपण डिनोट करून घेऊया बीने. इथे आपण लेंथ एलने डिनोट करून घेऊया. ही आहे 10.5 centimetre and its height एचने denote करूया, ती आहे 8 सेंटीमीटर. ठीक आहे. आणि आता आपला फॉर्म्युला लिहून घेऊया आपण. Volume of the box equals to L into B into height. तर या तिघांचे आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लिकेशन. ते 20 into 10.5 into 8. ठीक आहे. आता 8 आणि 20चा आपण आधी मल्टिप्लिकेशन करून घेऊया. इथे येते 160 इंटू 10.5. आता 10.5चं आणि 160चं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला आन्सर येतं 168 सेंटीमीटर .0 सेंटीमीटर. आता पॉईंट नंतरचा झिरो दिला नाही दिला तरी चालतो. ते लिहून घेऊ आपण क्यूब. ठीक आहे. <coughs> फायनल आन्सर घेऊया आपण. Volume of the box is therefore is 1680 centimetre. Me point नंतरचा झिरो दिलेला नाही आहे, क्यूब. सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे, a cuboid shape soap bar has volume 150 cc. Find thickness if its length is 10 centimetre and breadth is 5 centimetre. तर आपल्याला त्याचा थिकनेस फाइंड आउट करायचा आहे. चला तर मग इथे एक्झाम्पलमध्ये काय दिलं आहे आपल्याला, volume of cuboid shape soap bar equals to 150 cc. ठीक आहे. लेंथ दिली त्याची आपल्याला, it's length एलने डिनोट करूया आपण ती, इक्वल टू 10 सेंटीमीटर. ब्रीथ आहे, बीने डिनोट करूया आपण 5 सेंटीमीटर. ठीक आहे. आता याचा फॉर्म्युला घेऊ आपण, volume of the cuboid shape equals to L into B into H. ठीक आहे. आता आपण याचं मल्टिप्लाय म्हणजे ज्या व्हॅल्यूज आहेत आपल्या त्या टाकून घेऊया आपण. इथे दिलं आपल्याला 10, लेंथ 10 दिलेली आहे आणि ब्रीथ 5 सेंटीमीटर दिली आहे. आपल्याला एच फाइंड आउट करायचं आहे, इक्वल्स टू 150 ही त्याचं 10 इंटू 5. ठीक आहे. मग इथे 5 वनचा 5, 5 थ्रीचा 15 आणि हा 0. मग इथे तो 30 अपॉन 10 येतात. 10 वनचा 10, 10 थ्रीचा 30. मग इथे एचची व्हॅल्यू येते 3. थिकनेस आला 3 सेंटीमीटर. मग आपण इथे लिहून घेऊया, thickness of the soap bar is equal to 3 centimeter. ठीक आहे, समजलं. थर्ड नंबरचं एक्झाम्पल बघूया आपण. How many bricks of length 25 centimeters, breadth 15 centimeter and height 10 centimeter are required to build a wall to length 6 centimeter, height 2.5 meter and breadth 0.5 meters? ठीक आहे. मग आपल्याला किती हे लागणार आहे, ब्रिक्स लागणार आहेत, ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे. आता आपण इथे लिहून घ्या, फॉर ब्रिक्स आपल्याला जी जी इन्फॉर्मेशन एक्झाम्पलमध्ये दिली ती आपण राईट करून घेऊया. ही ब्रिक्सची इन्फॉर्मेशन आहे. L is equals to 25 centimeter, B is equals to 15 centimeter and H is equals to 10 centimeter. ठीक आहे. इथे आपण वॉलची इन्फॉर्मेशन राईट करून घेऊया. For wall इथे येईल एल, त्याला आपण एल वनने डिनोट करूया कन्फ्युजन होण्यापेक्षा. 6 मीटर, इथे मीटरमध्ये दिलेलं आहे, ते आपण सेंटीमीटर, म्हणजे याला आपण 100ने मल्टिप्लाय केल्यावर आपल्याला आन्सर येतं 600 सेंटीमीटर. ते येईल B1 equals to 2.5 meter, म्हणजे इथे येईल 2.50 centimeter, 250 centimeter. आणि H1 येईल इक्वल्स टू, H1 आहे, सॉरी, ही हाईट आहे, हा एच घेऊया आपण आणि हा बी येईल 0.5 मीटर. मग इथे येईल त्याची लेंथ 50 सेंटीमीटर. ठीक आहे. आता आपण इथे लिहून घेऊया number of bricks required to build the wall. ठीक आहे. आपला फॉर्म्युला आहे is equals to volume of the wall upon volume of the bricks. ठीक आहे. मग इथे घेऊया आपण L1 into H1 into B1 upon L into B H into B. ठीक आहे. मग आपण इथे घेऊया L1 किती आहे? 600 into 50 into 200, 250. ठीक आहे. अपॉन इथे येईल 25 into 15 into 10. Calculation आपण इथे केले 600 into 50 into 250 upon 25 into 15 into 10. तर इथे बघा, हा झिरो कट होऊन जाईल आणि हा झिरो कट होऊन जाईल. इथे फक्त फाय रिमेनिंग असतो, म्हणून फाय वन जा फाय आणि फाय थ्री जा 15. मग आपण इथे घेतो 600 into 250 upon 25 into 3. ठीक आहे. मग आता इथे 25 वन जा 25 आणि झिरो ॲज it is येईल आणि इथे थ्री वन जा थ्री, थ्री टू जा सिक्स, इथे 200 येईल. मग इथे येतात 200 into 10 equals to किती होतील मग इथे? 2000. ठीक आहे. मग इथे आपण लिहून घ्या the number Of bricks required to build the wall is 2000 bricks. ठीक आहे. फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे, for rain water harvesting a tank of length 10 centimetre, breadth 6 metre and 10 metre आहे, ब्रेड्थ 6 मीटर आहे, डेप्थ 3 मीटर आहे, is build. What is the capacity of the tank? How many litre of water can it hold? तर त्याची कपॅसिटी काढायची आपल्याला आणि वॉटर किती साठवून ठेवू शकतं ते आपल्याला बघायचं आहे. मग आपण इथे घेऊया length of the tank is equals to एलने denote करूया 10 metre, its breadth बीने डिनोट करूया 6 metre, its height equals to H 3 meter. <clears throat> Volume of the tank formula घेऊया आपण, is equals to L into B into H. इथे येईल 10 into 6 into 3. सर्व जे मेजरमेंट्स आहे ते मीटरमध्ये दिले. <clears throat> ठीक आहे. मग 10 6 60, 60 into 3 येईल. आपला आन्सर येईल इथे 180 मीटर्स. ठीक आहे. इथे क्यूब येईल कारण आपण 3 मीटर्सची मल्टिप्लिकेशन केलं आहे. मग इथे therefore 1 metre cube is equals to 10,000 litre. इथे आपला आन्सर येतं 180 मीटर क्यूब. आता आपण इथे therefore 1 metre cube equal to 1000 litre, म्हणजे 1 मीटर क्यूबमध्ये किती लिटर्स येतात, आपण त्याच्यासाठी आपण हे इथे लिहून घेतले की 1 metre cube is equal 1000 litres. आता मग 180 मीटर क्यूबमध्ये किती लिटर्स येतात ते आता आपण खाली फाइंड आउट करणार आहोत. Volume of the tank is equals to 180 into 1000 liter इथे येईल. आता 180ला 1000ने मल्टिप्लाय केल्यावर काय येईल इथे? 1,80,000 <clears throat> litre water. त्यामध्ये वॉटर किती बसू शकतं? 1,80,000 लिटर. मग आपण इथे आन्सर लिहून घेऊया. Capacity of the tank is 180 meter cube and volume of the tank is <coughs> 1,80,000 liter. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you.